नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला लाविल ग कुंकू, आई अंबे तुला लाविल ग कुंकू, मंगळवारी शुक्रवारी काय तुझं कौतुक, आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला वाहिल ग कमळ, आई अंबे तुला वाहिल ग कमळ, आषाढाचा महिना एवढा जाऊ दे ग सरळ, आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला वाहिल ग पातळ, आई अंबे तुला वाहिन ग पातळ, श्रावण महिन्यामध्ये बाळ गोपाळ सांभाळ, आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला भरिला ग चुडा, आई अंबे तुला भरिला ग चुडा, तसा हिरव्या पातळाचा देईन ग वेढा, आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला चांदीची गलोटी, आई अंबे तुला चांदीची गलोटी, तशी खाना नारळाने भरीन तुझी ओटी, आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे.
आई अंबे तुला चांदीचा गपाट, आई अंबे तुला चांदीचा गपाट, तसा पुरणपोळीचा करीन ग थाट. आता दे बाई दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुला उदाचा गवास, आई अंबे तुला उदाचा गवास, तशी शेवंतीची करीन ग आरास, करीन गरास. आता दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे ग जोगवा दे. अंबा माता की जय. धन्यवाद.